तीन वर्षांपूर्वीचं फोटो अल्बम देऊन टाक, अन्यथा तुझा पाटा पाडतो असं म्हणत सुट्रेपाड्याच्या पंकज दिलीप पाटील या फोटोग्राफरला जबर मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी फोटोग्राफर विकास मंचनं जिल्हा पोलीस प्रशासनाकडे धाव घेत हल्लेखोरांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. इच्छापूर प्रवीण रमेश थोरात, वामन गोरख थोरात, आकाश शिवा थोरात यांनी अक्कलपाडा येथे फोटो अल्बमचं काम करण्यासाठी गेलेल्या पंकज पाटील याला बाजूला घेऊन जात तीन वर्षांपूर्वीचे फोटो अल्बम देऊन टाक, यावर फोटोग्राफर पंकज पाटील यांना पेमेंट न मिळाल्यानं फोटो अल्बम देण्यास नकार देताच वरील तिघांनी पंकज पाटील या फोटोग्राफरला जबर मारहाण केली. या हल्लेखोरांविरोधात कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी फोटोग्राफर विकास मंचनं पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. यावेळी देविदास पवार, श्याम निरगुडे, शिवाजी जाधव, विजय गिरासे, यशवंत चौधरी, भटू करणकाळ, विकी जाधव, अजय पवार, किशोर पाटील, शुभम बेहरे, जयेश देवपूरकर, हर्ष खैरनार, ललित पाटील, शुभम पाटील, हर्षल सैदाने, दादू पाटील, हरीश सूर्यवंशी, मनोज महाले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
राहणार सुट्रेपाडा. माझा व्यवसाय हा फोटोग्राफीचा असून मी परवा दिवशी अक्कलपाडा इथं हळदीच्या कार्यक्रमाला गेला असताना ते दोन हजार एकवीस एकवीस साली मी इच्छापूर इथे ऑर्डर केली होती. तर त्यांनी सदर अल्बम घेण्यास टाळाटाळ केली व माझा अल्बम रेडी असून त्यांनी मला न पैसे देता अल्बम हा न पैसे मागता घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तर मी सदर व्यक्तींना पैसे द्या आणि तुमचा अल्बम घेऊन जा असं वारंवार त्यांना फोन केले व कॉलही केलेले. तर त्यांच्या वडिलांनी वारंवार टाळाटाळ केली असून सदर व्यक्तींनी परवाच्या दिवशी मला अक्कलपाडा येथे साईटला बोलून आपण दोन पैसे कमी जास्त करून तो अल्बम घेऊ असं बोलून साईटला बोलवले आणि तिथं लाथाबुक्कीने व दगडाने मला मारहाण केली त्यांनी. तर अश तर माझी अशी मागणी आहे की सदर व्यक्तींवर गुन्हे दाखल व्हावे व आम्हा फोटोग्राफरांना असं प्रत्येक वेळेस प्रत्येक क्लायंट तीन वर्षांनी चार वर्षांनी अल्बम व्हिडिओ मागतो, तर आम्ही किती दिवस लोकांचे अल्बम फोटो सांभाळायचे? आमच्याकडे अल्बम रेडी असून लोक पैसे न देता मागतात.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.